वागळे इस्टेट तसंच लोकमान्यनगर भागात पाणी पुरवठ्यासाठी अंथरण्यात आलेल्या नवीन जलवाहिनीवर वॉल बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. या कामामुळे येत्या बुधवारी वागळे इस्टेट लोकमान्यनगर भागाचा पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी बंद राहणार आहे. या बंदनंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होणार असल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती आणि लोकमान्यनगर सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत असलेल्या इंदिरानगर संप येथे पाणीपुरवठा करण्यासाठी एक अकराशे अडुसष्ट मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली आहे. ही जलवाहिनी कार्यान्वित करण्याकरता इंदिरानगर नाका येथे सातशे पन्नास मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर वॉल बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. परिणामी बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या कालावधीत ठाणे महानगरपालिका परिसरातील इंदिरानगर, श्रीनगर, वारलीपाडा, कैलासनगर, रुपादेवी, रुपादेवी रेनो टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभ अंतर्गत परिसरासाठी पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.